सराव 41 ते 50 उलटक्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटींत योग्य संख्या क्रमाने भरा. 48च्या उजवीकडील दुसऱ्या भांड्यावरील संख्या, 46च्या डावीकडील दुसऱ्या भांड्यावरील संख्या, 43 व 41च्या मधल्या भांड्यावरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटींत योग्य संख्या लिहा. 48 व 46च्या मधल्या टोपलीवरील संख्या, 47च्या नंतरच्या टोपलीवरील संख्या, 42च्या आधीच्या टोपलीवरील संख्या. संख्यांची व्यवहारी नावे 51 ते 60. सराव संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या 51, 5.1, 51 58, 52, 5.2 52 59, 53, 5.3 53 55, 54, 5.4 54 60, 55, 5.5 55 51, 56, 5.6 56 52, 57, 5.7 57 54, 58, 5.8 58 53, 59, 5.9 59 57, 60, 6.60 56. वरील तक्त्याचे वाचन डावीकडून उजवीकडे, जसे 5.1 म्हणजेच 51, उजवीकडून डावीकडे, जसे 51 म्हणजे 5.1 असे करून घ्या. 59 59 म्हणजे 1 उणे 60, 1 कमी 60 म्हणजेच 5.9 हे. स्पष्ट करा. 58च्या उजवीकडील पहिली संख्या, 53च्या डावीकडील दुसरी संख्या. चौकटींत योग्य संख्या लिहा. 1 ते 60 संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या. सराव 51 ते 60 उलटक्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटींत योग्य संख्या क्रमाने लिहा. 58च्या उजवीकडील बादलीवरील संख्या, 55च्या डावीकडील बादलीवरील संख्या, 60 व 58च्या मधल्या बादलीवरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटींत योग्य संख्या लिहा. 54 व 56च्या मधल्या पेटीवरील संख्या, 52च्या नंतरच्या पेटीवरील संख्या, 59च्या आधीच्या पेटीवरील संख्या. संख्यांची व्यवहारी नावे 61 ते 70. सराव संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या 61, 6.1, 61 62, 62, 6.2 62 61, 63, 6.3 63 67, 64, 6.4 64, 70, 65 6.5 65, 63, 66, 6.6 66, 68, 67, 6.7 67, 69, 68, 6.8 68, 64, 69, 6.9 69 65, 70, 7.70 66. वरील तक्त्याचे वाचन. डावीकडून उजवीकडे, जसे 6.1 म्हणजेच 61. उजवीकडून डावीकडे, जसे 61 म्हणजे 6.1 असे करून घ्या. 69 69 म्हणजे 1 उणे 70, 1 कमी 70 म्हणजेच 6.9 हे स्पष्ट करा. 67च्या डावीकडील पहिली संख्या, 6 3च्या उजवीकडील दुसरी संख्या. चौकटीत योग्य संख्या लिहा. 1 ते 70 संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या. सराव 61 ते 70 उलट क्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटीत योग्य संख्या क्रमाने भरा. 69च्या डावीकडील बरणीवरील संख्या, 66च्या उजवीकडील बरणीवरील संख्या, 68 व 66च्या मधल्या बरणीवरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. 65च्या नंतरच्या टोपलीवरील संख्या, 69च्या आधीच्या टोपलीवरील संख्या, 67 आणि 65च्या मधल्या टोपलीवरील संख्या. संख्यांची व्यवहारी नावे 71 ते 80. सराव संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या 71, 7.1 71 74, 72, 7.2 72 71, 73, 7.3 73 80, 74, 7.4 74 79, 75, 7.5 75 72, 76, 7.6 76, 78, 77, 7.7 77, 73, 78, 7.8 78, 77, 79, 7.9 79 76, 80, 8.80, 75. खोल तक्त्याचे वाचन. डावीकडून उजवीकडे, जसे 7.1 म्हणजेच 71. उजवीकडून डावीकडे, जसे 71 म्हणजे 7.1 असे करून घ्या. 79 79 म्हणजे 1 उणे 80, 1 कमी 80 म्हणजेच 7.9 हे स्पष्ट करा. 77च्या उजवीकडील पहिली संख्या, 78च्या डावीकडील दुसरी संख्या. चौकटीत योग्य संख्या लिहा. 1 ते 80 संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या. सराव 71 ते 80 उलट क्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटीत योग्य संख्या क्रमाने लिहा. 79च्या डावीकडील फलकावरील संख्या, 77च्या उजवीकडील फलकावरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. 74 व 76च्या मधल्या टोपलीवरील संख्या, 77च्या नंतरच्या टोपलीवरील संख्या, 74च्या आधीच्या टोपलीवरील संख्या. संख्यांची व्यवहारी नावे 81 ते 90. सराव संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या 81, 8.1 81 83, 82, 8.2 82, 87, 83, 8.3 83, 85, 84, 8.4 84, 81, 85, 8.5 85, 84, 86, 8.6 86, 90, 87, 8.7 87, 82, 88, 8.8 88, 86, 89, 8.9 89, 88, 90, 9.90, 89. वरील तक्त्याचे वाचन डावीकडून उजवीकडे, जसे 8.1 म्हणजेच 81, उजवीकडून डावीकडे, जसे 81 म्हणजे 8.1 असे करून घ्या. 89, 89 म्हणजे 1 उणे 90, 1 कमी 90 म्हणजेच 8.9 हे स्पष्ट करा. 81च्या उजवीकडील पहिली संख्या, 90च्या डावीकडील दुसरी संख्या. चौकटीत योग्य संख्या लिहा. 1 ते 90 संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या.